श्रीमती कानडे मॅडम आपले मनोगत व्यक्त करते.
अध्यापनात शैक्षणिक साधनाचा वापर, एकही शैक्षणिक साहित्य वापर न करता घेतला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोपा या ठिकाणी आजची शिक्षण परिषद आयोजित करण्यात आले आलेली आहे. या ठिकाणी माननीय केंद्र प्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद, आज माझ्याकडे दिलेला विषय आहे भाषा, गणित, मराठी शैक्षणिक साहित्य पेटी याचा उपयोग आणि वापर. बघा, आताच धनशेट्टी सरांनी सांगितलं की विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य जर आपण घेऊन शिकवलं तर नक्कीच अध्ययन अध्यापनामध्ये त्याचा फायदा होतो. पण माझ्या मते शैक्षणिक पेटीचा उपयोग न करता जर शिक्षकच शैक्षणिक पेटीसारखा त्या प्रत्येक त्यातल्या वस्तू तसा जर तो धनशेट्टी आता तिडके सरांनी सांगितलं की त्यांनी शैक्षणिक साहित्याचा वापर न करता एकदम छान प्रकारे या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. बघा, राज्यातील शंभर टक्के मुलं शिकावीत या दृष्टीने शासनाने प्र प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या कार्यक्रमाची अंमलबजावणी दिनांक बावीस जून एकोणीसशे पंधरा च्या शासन निर्णयानुसार सुरू केलेली. केंद्र व राज्य शासनाकडून काय झालेले आहे, शैक्षणिक गुणवत्ता संपादनूक सर्वेक्षण करण्यात आलं आणि या सर्वेक्षणामध्ये असं निदर्शनात आलं की महाराष्ट्रामधील बहुतांशी शाळेतले मुलं हे भाषा आणि गणित यांच्या ज्या मूलभूत क्रिया आहे यामध्ये ते मागं आढळून आलेले आहेत. त्यासाठी या विषयाची संकल्पना विद्यार्थ्यांमध्ये दृढीकरण होण्यासाठी मुलांना ह्या शैक्षणिक पेटीचा या ठिकाणी वापर करून अध्ययन अध्यापन करण्याचं सांगितलेलं आहे. बघा, पहिलीपासून पाचवी पर्यंतची मुलांची जी शैक्षणिक घसरण झालेली आहे, मूलभूत ज्ञान गणित असू, इंग्रजी असू किंवा मराठी असू या विषयाचं, तर समजा इयत्ता तिसरीची एक कविता आहे, शिकवण्याची पद्धत शैक्षणिक साहित्य घेऊन मला या शैक्षणिक पेटीचा उपयोग करण्यासाठी काही मुलांची मदत लागेल. बाळांनो या तुम्ही सगळ्या, क्लॅप गो करायचे, चल ये.
या सगळे या, येऊ द्या ना. बघा, एका इयत्ता तिसरीची एक कविता आहे, आकाशातील तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. आता या ठिकाणी शैक्षणिक साहित्य पेटीतलं जरी आपण नाही वापरलं तरी मुलांना ही कविता आनंदायी शिकवण्यासाठी आपण ही कविता प्रत्यक्षात जर लावली, ही कविता जर आपण या ठिकाणी प्रत्यक्ष लावली, कृतीद्वारे मुलांकडून जर शिकून घेतली तर शंभर टक्के मुलांना ती कविता समजून तर येईलच, पण अध्ययनामध्ये अध्यापनामध्ये त्यांना नक्कीच या ठिकाणी गोडी निर्माण होईल. धनशेट्टी सरांनी सांगितलं. आता बघा, शिक्षक हा निरीक्षणाने प्रत्येक गोष्ट आपल्या विद्यार्थ्यासमोर सादर करीत असतो. शैक्षणिक पेटीचा वापर करताना सरांनी शैक्षणिक पेटीतलं साहित्य घेऊन बघितलं का आता? नाही. सरांना भिंतीवर चढता क्रम दिसला. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, लाईनीत उभा राहा. कृती करा.
प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी.
तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलांनो.
बघा, आता आपण या ठिकाणी ही कविता घेतली, प्रकाशातील तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. बघा, त्या प्रत्येक मुलीच्या चेहऱ्यावर सर नक्कीच आनंद दिसतोय, हसू आलं.